नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगले येथील hindvi बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गेल्या कित्येक वर्षापासून शिवजयंती काळात अनेक उपक्रम राबविते. तर hindvi गणेशोत्सव येथे गौरी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी रस्ता, गटर्स, लाईट, कचरा, अतिक्रमण आदी समस्या असल्याचे महिलांनी सांगितले. निमित्त गणेश उत्सवाचे आढावा नागरी समस्यांचा या अंतर्गत डांगे कॉलेज परिसरात पाण्याच्या टाकीजवळ असणाऱ्या hindvi गणेशोत्सव मंडळास भेट दिली असता नागरी समस्यांमधील कचऱ्याच्या समस्येवर बोलताना महिला म्हणाल्या की, घंटागाडी नावापुरती असून पुरेसा वेळ थांबत नाही. कचऱ्याची बादली घेऊन येईपर्यंत घंटागाडी गेलेली असते. गटर्समधील काढलेला कचरा वेळेवर उठाव न केल्याने कचरा परत गटर्समध्ये जाऊन गटर्स तुंबतात व रोगराई पसरत आहे. तर गल्लोगल्ली साठलेला कचरा वेळेवर उठाव न केल्याने घाणीचे साम्राज्य पसरून परिसरात दुर्गंधी पसरत आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात पाणी साठून डबकी तयार होतात व त्यामुळे डेंग्यूसारखे आजार फोफावत आहेत. पावडर, औषध फवारणी काही केली जात नाही. जर केली तर ती नावापुरतीच केली जाते. रस्त्याच्या समस्येवर बोलताना महिला म्हणाल्या की, शैक्षणिक संकुलात येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या शालेय कपड्यावर जोराने जाणाऱ्या गाड्यामुळे चिखल उडाल्याने नेहमी कपडे खराब होतात. वारंवार लोकप्रतिनिधी तसेच नगरपंचायतीकडे रस्त्याची मागणी करून देखील काही फरक पडला नाही. रस्ता करणार म्हणून अधिकाऱ्यांनी अतिक्रमणे काढली, मात्र रस्ता झालाच नाही. रस्त्याच्या नावाने अनेक झाडे नगरपंचायतीने तोडली आहेत. लाईटच्या समस्येवर बोलताना महिला म्हणाल्या की, लाईटची समस्या तर नेहमीचीच बनलेली आहे. लाईट कधी जाईल आणि कधी येईल हे सांगता येत नाही. फोन केल्याशिवाय लाईट येत नाही. अशा अनेक तक्रारी महिलांनी यावेळी केल्या. प्रत्येक प्रभागातील नगरसेवक अथवा नगरसेविका यांनी प्रशासन व नगराध्यक्षा यांना सोबत घेऊन नगरसेवक आपल्या दारी हा उपक्रम राबवावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
आमच्या गल्लीला रस्त्याची सोय नाही, गटरी व्यवस्थित काढत नाही, कचरा उचलून येत नाही, लाईटची सोय नाही आमच्याकडे.
घंटागाडी येत नाही?
घंटागाडी येत्या, गटरीचं आणूस तर कचरा पळत्या घंटागाडी.
थांबतच नाही घंटागाडी.
घंटागाडी येत्या, पण गटरीचा कचरा काढलेला तो कचरा वेळेवर नेत नाही. सोकल्यावर नेणार म्हणतात, पण तो पावसामुळे अजून पण भिजतोय, त्यामुळे डासांचं जास्त प्रमाण वाढलेलं आहे.
आणि पावसाळ्यात डंपर रस्त्यावर साठत्यात, लहान मुलं इथं औषध फवारणी तर मारायला पाहिजे का नको इकडं, ते सुद्धा मारत नाही तिकडे.
रस्त्याचं एवढं सुटाय पाहिजे, रस्ता लई दिवसाला केलाच नाही.
आणि पलीकडे कॉलेज असल्यामुळे रस्ता हा झालाच पाहिजे.
शाळेची मुलं आले की सगळं गाडीवर उडतात ना अंगावर सगळं.
पाण्याचं ढव राहिले की सगळं अंगावर चिटक्या उडतात मुलांच्या. किती तक्रार केली तर काही त्यांनी मनावर घेत नाहीत काय नाही.
तक्रार केलं नाही तुम्ही?
केले की आम्ही तक्रार.
आमच्या नगरसेवकांच्याकडे केले की.
अतिक्रमणचं काय म्हणला?
अतिक्रमण चालू आहे.
अतिक्रमण झाडे वगैरे सगळं
झाडं वगैरे सगळी काढली, पण रस्ता
रस्ता करणार म्हणून, पण रस्ता केलेला नाही इकडं.
ज्या मॅडम आलेल्या त्या मॅडम येऊन सांगितलं अतिक्रमण झालेलं आहे काढा, आणि ज्या क्षणी येऊन सांगितलं त्या क्षणीच आम्ही काढलेलं आहे ते.
सगळ्यांनी काढलेले आहेत झाड.
झाडं वगैरे सगळे काढलेत आम्ही.
त्या क्षणीच काढलेलं आहे, तरी पण काही सुद्धा सुधारणा झालेली नाही.
झाल्या का इकडच्या गल्लीलाच काय झालेलं?
आमच्या गल्लीला रस्ताच नाही.
इकडं गल्लीला रस्ता नाही.
रस्ता नाही, परत लाईट लागत नाही,
लाईट
परत एकदा लाईट
काय
लागत नाही.
गेली की लाईट लवकर येत नाही. 3-4 वेळा सांगायला लागतंय लाईटाला, लाईट लावा लाईट लावा म्हणून आम्ही सांगायला लागतोय.
आम्ही 100 वेळा त्यासनी सांगायचं लाईट लावा, लाईट लावा, त्यांनी लाईट लावत नाही.
लाग वीज लाग वीज म्हणतात.
5 मिनिटं लागत्या, 10 मिनिटं जात्या, 5 मिनिटं लागत्या, 10 मिनिटं जात्या.
फक्त एक रस्त्याची सोय आणि लाईटची सोय व्यवस्थित व्हायला पाहिजे आमच्याकडची.
आणि गटरीची पण, गटर पण व्यवस्थित काढून व्यवस्थित सगळी कचरा नेला पाहिजे.
गटारी आहे तर व्यवस्थित काढून गटारीची बी सोय स्वच्छता होत नाही.
काय आहे सोबत तणकाड केवढा हाय, तणकाड सुद्धा काढत नाहीत.
आम्ही 100 वेळा त्यासनी बोलवायचं, या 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 म्हणायचं,
डास आहेत,
फोन लावल्याशिवाय आमच्याकडे कचरा आणि त्या गटारीतली घाण काढायला येत नाही.
त्यांनी काय येत नाहीत, काय नाहीत.
लहान मुलं आहेत, डेंग्यूची साथ आली, आम्ही काय करायचं पोरसनी आमच्या?
लाईट गेली, लाईट गेल्यावर लाईटला लावा लावा म्हणून फोन लावायला लागतंय त्यासनी, तेव्हा यांनी लाईट लावणार.